स्पर्धा परीक्षेतून वेगवेगळ्या पदावरती बसले, त्यांची दहावीस वर्षांनी परीक्षा घ्या ना.
राजनीति पर, कूटनीति पर, कूटनीति पर डंडा लेके, डंडा लेके।
सुप्रीम कोर्टात जो टीईटीच्या बाबत निकाल लागलेला आहे, त्या अनुषंगानं त्या ठिकाणी ज्यांची नोकरी पाच वर्षापेक्षा जास्त आहे अशा शिक्षकांना टीईटी परीक्षा द्यावी लागणार आहे. आज खरं पाहिलं तर टीईटीचा निकाल अडीच ते तीन टक्के लागतो आणि ह्या वयामध्ये आता अभ्यास करायचा त्या विद्यार्थ्यांना शिकवायचा हा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि दोन हजार तेरा नंतरचे जे शिक्षक नेमलेत हे सगळे टीईटी पात्र आहेत. त्यामुळे दोन हजार तेरा फेब्रुवारी दोन हजार तेरा पूर्वीचे जे शिक्षक आहेत त्यांना या टीईटीमधून त्या ठिकाणी म्हणजे मोकळीक मिळाली पाहिजे. या अनुषंगानं महाराष्ट्र शासनानं रिव्ह्यू पिटिशन सुप्रीम कोर्टामध्ये दाखल केलं पाहिजे. महाराष्ट्र शासनानं आमच्या शिक्षकांच्या पाठीशी राहिलं पाहिजे यासाठीच म्हणा. त्याचबरोबर पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा जो संच मान्यतेचा आदेश आहे, या संच मान्यतेच्या आदेशानुसार बऱ्याचशा शाळा शून्य शिक्षकी शाळा होणार आहेत आणि यामुळं त्या ठिकाणी वाड्या वस्त्यावरच्या आमच्या शाळा बंद होतील. त्या ठिकाणची मुलं, खास करून आमच्या मुली या शिक्षण प्रवाहातून बाहेर फेकल्या जातील, शिक्षणापासून वंचित राहतील. यासाठीच खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी जर बघितलं तर या संच मान्यतेमध्ये दुरुस्ती होणं गरजेचं आहे आणि ही दुरुस्ती शासनाने करावी. याचबरोबर जुनी पेन्शन योजना असेल, शिक्षण सेवक पद असेल किंवा आमच्या शिक्षकेतर बांधवांसाठी दहा वीस तीसचा त्या ठिकाणी आश्वासित प्रगती योजना असेल, या सगळ्या बाबीसाठी त्या ठिकाणी राज्यभर या शाळा बंद आंदोलन आयोजित केलेलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज कोल्हापूरमध्ये त्या ठिकाणी शैक्षणिक व्यासपीठाच्या नेतृत्वाखाली आम्ही मोठा मोर्चा कलेक्टर ऑफिसवर आयोजित केलेला आहे. या ठिकाणी जर शासनानं याची जर दखल नाही घेतली तर खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी याच्यापेक्षाही मोठा आंदोलन आम्ही उभा करू. त्याचबरोबर या निमित्तानं मी सांगू इच्छितोय की शासनाचा मी निषेध करतोय की शासनानं आज एक आदेश काढलेला आहे की जे कर्मचारी संपात सामील होतील त्यांचा एक दिवसाचा पगार कापला जाईल, अशा प्रकारचा दडपशाहीची भूमिका शासनाने घेतलेली आहे. आणि खऱ्या अर्थानं विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये याच्याशी आम्ही सहमत आहोत. आम्ही आमचा शिक्षकच सगळ्यात जास्त आमच्या विद्यार्थ्यांची काळजी घेतोय म्हटलं तर चुकीच होणार नाही. त्यामुळे आमच्या शिक्षकांना विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेबाबत किंवा विद्यार्थ्यांच्या नुकसानीबाबत शासनानं विचारू नये किंवा त्याचा विचारही करू नये. इतक्या चांगल्या पद्धतीने आमचा शिक्षक राबतोय. त्यामुळे या माध्यमातून त्या ठिकाणी मी काल शासनाला लेखी निवेदन सुद्धा दिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये निषेध सुद्धा केलेला आहे. आणि पुन्हा या माध्यमातून आपल्या माध्यमातून या ठिकाणी शासनाचा निषेध नोंदवतो आणि त्यानुसार आम्ही आंदोलन करतोय. आमचे शिक्षक घाबरणारे नाहीत तर लढणारे आहेत. त्यामुळे या ठिकाणी कुठल्याही प्रकारे शासनाने दडपशाही जरी केली तरी आमच्या हक्कासाठी आम्ही लढणार आहोत, त्यात कुठेही कमी पडणार नाही हे या निमित्तानं सांगतो.
नाही, आज जर मुलांच्या कल्याणाचा विचार केला तर आमच्या शिक्षकाएवढा विचार करणारा कुठलाही व्यक्ती नाही आहे. सगळ्यात जास्त विचार करणारा आमचा शिक्षक आहे आणि तो विद्यार्थ्यासाठी झटतोय, दिलेल्या वेळेपेक्षा सुद्धा जास्त तो राबतोय. त्यामुळे विद्यार्थ्याचं नुकसान आम्ही करतोय हे हास्यास्पद आहे.
यापुढे तुमची भूमिका काय असणार आहे?
यापुढे जर शासनाने नाही ऐकलं तर उग्र आंदोलन त्या ठिकाणी महाराष्ट्रभर केलं जाईल आणि सगळ्या संघटना, अगदी संस्थाचालक असेल, मुख्याध्यापक असतील, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि पालक या सगळ्या संघटना या आजच्या मोर्चामध्ये महाराष्ट्रभर उतरलेले आहेत.
काय सांगाल, नेमक्या काय मागण्या आहेत? आजचा मोर्चाचं नियोजन,
सुप्रीम कोर्टामध्ये एक निकाल झाला की देशातील सर्व शिक्षकांनी टी ई टी परीक्षा पास होणं बंधनकारक आहे आणि या टी ई टी परीक्षेमध्ये एक ते दोन चान्स दिले जातील आणि जर दोन चान्समध्ये शिक्षक त्यांनी नेमून दिलेले मार्क नाही पडले तर त्या शिक्षकांना घरी जावं लागेल. मुळातच शिक्षकांची संख्या ही शाळामध्ये खूप खूप कमी आहे, नवीन नोकर भरती नाही आहे आणि त्यातच आणखी शिक्षक जर शाळेतून कमी झाले तर त्या विद्यार्थ्यांना शिकवायचं कोणी? म्हणजे थोडक्यात शिक्षकाविना शाळा हे जे धोरण आहे हे अत्यंत चुकीचं आहे. आमची महाराष्ट्र शासनाला विनंती आहे की सुप्रीम कोर्टानं दिलेला जो निर्णय आहे त्याबाबत आपण महाराष्ट्र शासनानं पुनर्विचार याचिका दाखल करावी. हा चुकीचा निर्णय झालेला आहे आणि त्याचा पुनर्विचार व्हावा ही प्रमुख मागणी आहे. तसेच संच मान्यते नवीन संच मान्यतेमुळं अनेक शिक्षक शाळामध्ये शिक्षकांची पदं रिक्त होणार आहेत आणि मग या शाळेमध्ये शिकवायचं कुणी हा विषय आहे आणि त्यामुळं आणखी मग शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे प्रश्न आहेत, जुन्या पेन्शन योजनेचा प्रश्न आहे, शास शिक्षकांना शासकीय कामं आम्हाला शिकवायचं सोडून इतर शासकीय कामं जी दिली जातात बी एल ओ वगैरे ही सगळी कामं थांबवावीत या इतर मागण्यासाठी हा मोर्चा आम्ही आयोजित केलेला आहे. अंदाजे साधारणपणे कोल्हापूर जिल्ह्यातून दहा ते बारा हजार शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी यामध्ये हजर राहतील असं आम्हाला खात्री आहे. धन्यवाद.
मोर्चाचं नियोजन नेमकं कसं असणार आहे, कुठून कुठून?
मोर्चाचं नियोजन इथं दसरा चौकातून सुरुवात होईल. प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळेतील सर्व कर्मचारी उपस्थित होणार आहेत. शैक्षणिक व्यासपीठ आणि कोल्हापूर जिल्हा मुख्यालय संघ यांच्या नेतृत्वाखाली या मोर्चाचं नियोजन होणार आहे. या दसरा चौकातून आम्ही व्हीनस कॉर्नर मागे मार्गे जिल्हा कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी जाणार आहोत. हा अविश्वास फक्त शिक्षकांच्या वरती दाखवत आहे. मग शासकीय अधिकारी जे स्पर्धा परीक्षेतून वेगवेगळ्या पदावरती बसले त्यांची दहावीस वर्षांनी परीक्षा घ्या ना. म्हणजे हे फक्त शासनाचं धोरण मराठी माध्यमाच्या गोरगरिबांच्या कष्टकरी मुलं जिथं शिकतात त्या मराठी माध्यमाच्या शाळा बंद कराव्यात हेच आहे. आणि त्यामुळे आम्ही सर्वांनी हा मोठा मोर्चा आयोजित केला, देशभर सगळीकडे आहे हा. आणि कोणत्याही परिस्थितीत शासनानं ताबडतोब सुप्रीम कोर्टामध्ये याची पुनर्विचार याचिका दाखल करावी एवढीच आमची विनंती आहे.
तुम्ही उभा राहायचं आहे.
होणार जाईल आधुनिक.
सुप्रीम कोर्टानं जे कायम शिक्षक आहेत, ज्यांची पंचवीस तीस वर्ष सेवा झाली, त्यांना सुद्धा टी ई टी सक्ती केलेली आहे. हे संविधानाच्या विरोधामध्ये आहे, नैसर्गिक न्यायतत्वाच्या विरोधामध्ये आहे. ज्या त्यावेळी हे शिक्षक सेवेमध्ये आलेले आहेत, त्या त्यावेळच्या पात्रता परीक्षा दिलेल्या आहेत आणि त्यामुळं या अन्यायी निर्णयामुळं महाराष्ट्रामध्ये तीन लाख शिक्षक बाधित होणार आहेत, तर संपूर्ण देशामध्ये पंचवीस लाख शिक्षकांच्या नोकऱ्या धोक्यात आलेल्या आहेत. त्यामुळं आजच्या आमच्या आंदोलनामध्ये प्रमुख मागणी ही आहे की टी ई टी सक्ती रद्द झाली पाहिजे. कालच पंतप्रधानांना देशातील अनेक खासदार भेटलेले आहेत आणि त्यामुळं आर टी ए कायदा दोन हजार नऊ यामध्ये संशोधन करून, सुधारणा करून कायम शिक्षकांना टी ई टी सक्ती जी केलेली आहे ती रद्द करावी, ही प्रमुख मागणी आहे. अन्यथा आज महाराष्ट्रामध्ये शाळा बंद झाल्या, भविष्यकाळामध्ये संपूर्ण देशामध्ये एक दिवस शाळा बंद आंदोलन केलं जाईल, असा इशारा मी या शासनाला आणि केंद्र शासनाला देतो.
शिक्षकांच्या गुणवत्ता पाहिजेत, याबद्दल काय सांगा?
शिक्षक हे आमचे अतिशय गुणवत्तापूर्णच आहेत. दोन हजार तेरा नंतर जे शिक्षक आले ते टी ई टी पासून आलेले आहेत आणि त्यामुळे आता शाळेच्या दर्जेदारपणावर, गुणवत्तापणावर आक्षेप घेण्याचं कारण नाही. आमची भूमिका हीच आहे की आम्हाला शिकवू द्या. अनेक अशैक्षणिक कामं लावली जातात, ऑनलाईन कामं लावली जातात आणि पुरेसे शिक्षक दिले जात नाहीत. पंधरा मार्च चोवीसच्या संच मान्यतेचा जो आदेश आहे त्यामुळे आपल्या राज्यामधले पन्नास हजार शिक्षक कमी होणार आहेत. मुळात शिक्षक नाहीत आणि दर्जेदार शिक्षणाची अपेक्षा करता येणार नाही. त्यामुळे आमची मागणी आहे की शिक्षक भरती करा, टी ई टी सक्ती रद्द करा, आहे त्या शिक्षकांना सेवेत कायम ठेवा, अन्यथा भारतभर शाळा बंद आंदोलन केलं जाईल.
शिक्षकांना आश्वासित प्रगती योजना, शिक्षकांना दहावीस तीस आश्वासित प्रगती योजना. सक्ती रद्द, सक्ती रद्द, संच मान्यतेचा पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा आदेश, संच मान्यतेचा आदेश, संच मान्यतेचा आदेश, शिक्षण सेवक पद, शिक्षण सेवक पद, सर्वांना जुनी पेन्शन योजना, सर्वांना जुनी पेन्शन योजना, वर्गाला शिक्षक, वर्गाला शिक्षक.